नमस्कार. लाईव्ह मराठी परिवारतर्फे माती पंख आणि आकाश हे आत्मचरित्र जे प्रत्येक युवकाला प्रेरणादायी आहे असं वरिष्ठ सनदी अधिकारी आणि दिल्लीपासून ते जपान आणि मॉरिशसपर्यंत सर्व भारताचं प्रतिनिधित्व केलेले आणि जपान भाषेमध्येही आपलं लेखन केलेले असे ज्ञानेश्वर मुळे जे आपल्या समवेत आहेत. सर, आपलं स्वागत. चांगुलपणाची चळवळ हे बऱ्यापैकी आता महाराष्ट्र आणि भारतभर सगळीकडे आहे, तर त्याचा टप्पा आतापर्यंत कसा आहे आणि त्याचा दुसरा टप्पा म्हणून 75 वर्षानंतर तुम्ही आता हे भारतीय जनसंविधान मंच अभियान सुरू करतात, तर आपली काय नेमकी भूमिका आहे?
चांगुलपणाची चळवळ जी आहे ती चळवळ हीच खरं तर संविधानाच्या मूल्यांच्या प्रचार आणि प्रसाराची चळवळ आहे. स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तीन खांबांवरती जशी आपली संपूर्ण संविधानाची रचना झालेली आहे, त्याचप्रमाणे चांगुलपणाच्या चळवळीची सुद्धा मूल्यव्यवस्था जी आहे ती या स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तीन गोष्टींवरती आधारित अशीच आहे. तर आपण आपला मुख्य उद्देश जो चळवळीचा आहे तो हाच आहे की 75 वर्षा जरी भारताला झालेली असली तरी आपल्याकडे अजूनही विषमता आहे, अजूनही आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक विसंवाद आहेत, शासकीय अकार्यक्षमता आपल्याकडे अजूनही जाणवते, राजकीय नेतृत्व असतं त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा शिरकाव झालेला आहे, त्याची प्रत्येकाला कल्पना आहे. तर या सगळ्यातून सामान्य माणूस भरडला जातो आहे. तर सामान्य माणसाला याच्यातून मार्ग काय, तर मला असं वाटतं की सामान्य माणसाने विश्वास सोडता कामा नये. शेवटी हे राज्यकर्ते आपले आहेत, त्यांना आपण कशा पद्धतीने जागरूकता द्यायची, समाजाच्या तळापर्यंत कशा प्रकारे जागृती तयार करायची, लोकांना आपल्या न्यायाची हक्कांची कल्पना असली पाहिजे, कर्तव्याची कल्पना असली पाहिजे आणि ज्याप्रमाणे बदल जो आहे तो वरून अपेक्षित असतो तो तसा खालूनही परिवर्तनाची चळवळ जी आहे ती वेगळ्या अर्थानं आधुनिक काळामध्ये आधुनिक काळाला योग्य अशा प्रकारची चळवळ आज सुरू करणं आवश्यक आहे. आपल्याला कल्पना आहे की सध्या आपण तंत्रज्ञानाच्या युगात जगत आहोत आणि त्यातही जे तंत्रज्ञान आलेलं आहे ते असं आहे की अनेक प्रकारे ते आपल्या जीवनामध्ये आक्रमण करत आहे. याच्यामध्ये एक संतुलन साधून कशा प्रकारे संविधानामध्ये अपेक्षित असलेला भारत जो न्यायाधिष्ठित आहे, जिथं प्रत्येकाला व्यवस्थित त्याच्या मूलभूत हक्कांच्या बरोबर शिक्षणाचा अधिकार, माहितीचा अधिकार, जगण्याचा, सन्मानानं जगण्याचा अधिकार, हे सगळे अधिकार जसे प्राप्त आहेत, असा समाज जर तयार करायचा असेल तर समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन आपल्याला पुढं जावं लागेल. हा संविधानाचा पण उद्देश आहे आणि चांगुलपणाच्या चळवळीचा पण उद्देश आहे. मला खूप आनंद आहे की आज विद्यापीठामध्ये या निमित्ताने एक उत्तम प्रकारे कार्यक्रम घेतला जातो आहे. जनसंविधान मंच आणि चांगुलपणाची चळवळ आणि शिवाजी विद्यापीठ, जे माझं स्वतःचं विद्यापीठ आहे, ज्याचा मला अत्यंत अभिमान आहे, अशा विद्यापीठात हा कार्यक्रम होतो आहे. माझ्या खूप खूप शुभेच्छा. मला खात्री आहे की विद्यापीठाने याच्यामध्ये जर रुची घेतली तर संपूर्ण जिल्हाभर आणि विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये संविधानाविषयीची जागृती तयार होईल. म्हणजेच सर्वांना सन्मानाने जगण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक असणारं वातावरण तयार होईल. माझ्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा.
सर, 75 वर्ष आज घटनेला पूर्ण होत आहेत, तर सामान्य माणसाला किमान कायद्याचं ज्ञान काय असलं पाहिजे आणि आपल्या समाजाचे ते पोलीस आणि न्यायालय ही दोन मोठ्या रचना आहे आणि न्यायालयाची म्हणजे कोर्टाची पायरी चढू नये म्हणतात, हे ह्याच्याविषयी फार नकारात्मकता आहे, त्याचं नेमकं काय करणार जातं?
मला असं वाटतं की प्रशासन आणि जनता यांनी एकत्र मिळून काम करणं आवश्यक आहे आणि प्रशासनातल्या विशेषतः पोलीस यंत्रणेला अधिक जबाबदार होणं आवश्यक आहे. त्यांच्याही काही समस्या आहेत, त्याही प्रशासनाला समजावून घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. कारण त्यांचे जे कामाचे तास आहेत त्याचा विचार झाला पाहिजे, त्यांच्या कौटुंबिक गोष्टींचा विचार झाला पाहिजे. आजकाल पोलिसांच्यासुद्धा आत्महत्या वाढलेल्या असताना आपण पाहतो आहोत. तर या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की समाज, शासन, उद्योग, शिक्षण असे जे आणि सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन, स्वयंसेवी संस्था, या सगळ्यांनी एकत्र येऊन समन्वयाने काम करणं अत्यंत आवश्यक आहे. असं जर झालं तरच संविधानामध्ये अपेक्षित असलेला भारत, ज्याला आज आपले प्रधानमंत्री विकसित भारत असं संबोधतात, तो तयार होईल असं.
सगळ्या ह्याच्यावर तणाव जाणवून येतो सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर किंवा वरिष्ठ अधिकारी सांगतात की आल्यावर पोलीस स्टेशनला पाणी द्या किंवा त्याला बसायला व्यवस्थित जागा द्या, पण तसं न होता एक दबाव किंवा दहशत असं वाटतं सामान्य जनतेला. ह्याचं नेमकं काय केलं पाहिजे यामध्ये?
नाही, दहशत काढून टाकली पाहिजे. हे सरकार आपलं आहे, हे नेते आपले आहेत. तुम्ही जनता म्हणून आपल्या नेत्यांच्यावरती सुद्धा दबाव आणणं आणि त्यांचं उत्तरदायित्व जे आहे, त्यांची जबाबदारी आहे, त्याची जाणीव त्यांना करून देणं फार आवश्यक आहे. सुदैवानं आपले नेत्यांच्याकडे उत्साह प्रचंड आहे, काम करण्याची त्यांची जिद्द आहे, पण जनतेने सुद्धा स्वतःच्या स्वार्थी गोष्टींच्यासाठी मागणी करणं सोडून दिलं पाहिजे. अनेकदा राष्ट्रहित, समाजहित आणि एखाद्या विशिष्ट समुदायाचं हित याच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो. तर त्याच्यासाठी जनतेने सुद्धा स्वतःचे ज्या काही संकुचित मागण्या असतील त्या सोडून देशासाठी आणि संपूर्ण विश्वबंधुत्वासाठी आवश्यक असणाऱ्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न आहे की kolhapur हे तुमचं होम ग्राउंड आहे आणि तिथनं तुम्हाला फार अपेक्षा आहेत. चांगुलपणा चळवळीलाही पारस ओसवालपासून सर्व कार्यकर्ते तुमच्या मागे आहेत, तर हे अभियान जे चालू होणार आहे त्यासाठी खास हक्कानं तुम्ही कोल्हापूरकरांना एक आव्हान करावं, काय अपेक्षा आहे?
मला असं वाटतं kolhapur ही चळवळींची आणि मुख्यतः सुधारणांची जन्मभूमी आहे. मी हे नेहमीच सांगत असतो की छत्रपती शाहू महाराज असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, या सगळ्यांनाच या जमिनीने एका अर्थानं जन्म दिलेला आहे. आणि जन्म म्हणजे जरी आंबेडकर या ठिकाणी जन्मलेले नसले तरी आंबेडकरांनी कोल्हापूरपासून आणि बडोद्यापासून खूप मोठी प्रेरणा घेतलेली आहे, कारण या दोन संस्थानिकांनी त्यांना फार मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि महात्मा फुल्यांचं कार्य असो किंवा अन्य समाजसुधारकांचं, गोखलेंचं कार्य असो, त्याची खऱ्या अर्थानं कर्मभूमी म्हणेन ही kolhapur आहे. तर कोल्हापूरमध्ये आज आवश्यक आपल्याला आहे की हा एक असा आदर्श जिल्हा झाला पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्राने आणि देशाने या आदर्शाचं अनुकरण केलं पाहिजे. इथं विषमतेविरुद्ध लढणाऱ्या लोकांची कमी नाही आहे, वाणवा नाही आहे. इथं शिक्षणाची वानवा नाही आहे, इथं उद्योग संस्कृतीची वानवा नाही आहे, इथं कला आणि संस्कृतीची वानवा नाही आहे. तर अशा शहरातून भारताला अपेक्षित असणारा नवा भारत जो आहे त्याची संकल्पना खऱ्या अर्थानं इथं उदयाला यायला पाहिजे. आणि ती उदयाला यायची असेल तर खऱ्या अर्थानं आपण संविधानामध्ये सांगितलेल्या मूल्यांचं पालन करणारा समाज जो आहे तो या ठिकाणी तयार केला पाहिजे.